नमस्कार, आकाश मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पोलिसांना चकवा, मोबाईल टॉवर भोवती बंदोबस्त, आंदोलनासाठी देशमुख चढले पाण्याच्या उंच टाकीवर. ती अलिशान कारमधून उतरली आणि मंदिरातून चांदीची मूर्ती चोरली, फिजिओथेरपिस्टचा पर्दाफाश. हॉटेलमध्ये तोडफोड आणि करोडोंचं नुकसान. बाहुबली फेम राणा दुग्गुबत्ती व्यंकटेश आणि संपूर्ण कुटुंबावर गुन्हा दाखल. घरी परतताना स्टेटस टाकलं आणि काही वेळातच नाशिकमध्ये सळईच्या ट्रकमध्ये टेम्पो घुसून भीषण अपघात. गावी जायला निघाला पण घरी पोहोचण्याआधी काळाने डाव साधला. अठरा वर्षीय तरुणाचा अपघाती मृत्यू, गावात हळहळ. तो आरोप करत बिग बींच्या नावानं मित्राने भरलेले कान. खरंच अमिताभ बच्चन यांनी केलं मुकेश खन्नाचं करिअर उद्ध्वस्त. नवरीच्या आईनेच भर मंडपात मोडलं लग्न, सोशल मीडियात यामुळे होते कौतुक, व्हिडिओ व्हायरल. संसार मोडल्याच्या रागातून जावयाचा सासूवर सत्तूरने हल्ला, पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल. दुचाकीवर महाबळेश्वरला फिरण्यासाठी निघालेल्या तरुणीचा अपघातात मृत्यू, दुचाकी चालक गंभीर जखमी. तू घरचं बघ, तुझ्या मागे कुत्रंही नाही, लक्ष्मण हाकेंना जीवे मारण्याची धमकी. संजय देशमुख पाण्याच्या टाकीवर, मनोज जरांगे गावात दाखल, मसाजोगचे ग्रामस्थ आक्रमक. अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवातील विशेष चित्र प्रदर्शन एकोणावीस पर्यंत खुले. महिलांसाठी सरकारची खास योजना, होईल हजारो रुपयांचा फायदा. देवाचं कोणतं भजन करता? प्रश्नांवर संत संतापले, युट्यूबरला चिमट्याने हाणलं, व्हिडिओ व्हायरल. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाश मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.